यांना गणेश जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या कार्यक्रमाकडे वळतो. सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता, रंगभूमी आणि नटेश्वराला विनम्र अभिवादन करून, रंगदेवता, रंगभूमी आणि नटेश्वराला विनम्र अभिवादन करून, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करत असताना ज्याच्या नामस्मरणाने होते त्या विद्येचा दाता श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन, संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत, ज्यानं मुठभर मावळ्यांच्या साथीने हे स्वराज्य स्थापन केले आणि हिंदूला हिंदू म्हणून जगण्याची जी बहुमोल संधी दिली, असा माझा जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझ्या खानुगावची ग्रामदेवता श्रीदेव गांगेश्वर धनी पावणाई आणि आज ज्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम सादर करत आहोत त्या केळे आंबेकोण गावची ग्रामदेवता आई नवलाई वाघजाई पावणाई यांच्या चरणी नतमस्तक होऊन, त्याचबरोबर आज रावण नृत्य स्पर्धेसाठी आम्हाला आमंत्रित केले त्या या मंडळाचे आयोजक श्री मंगलमूर्ती मागील गणेश मंडळ, मागील गणेश मंडळ केळे मजगाव आंबेवाडी यांचे देखील मनस्वी आभार. त्याचबरोबर सर्व मंडळातील पदाधिकारी, मानकरी गावकर यांचे देखील मनस्वी आभार आणि या स्पर्धेसाठी लाभलेले पंच यांचे देखील मनस्वी आभार. त्याचबरोबर जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मनस्वी आभार मानून, रसिक हो, परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र रंगभूमीमध्ये कोकणवासियांनी जीवापाड जपलेली, रंगरूपाने, तालासुराने आणि वेशभूषेने बहरलेली अशी अजरामर लोककला म्हणजे राम रावण युद्ध, अर्थात रावणाचा लंकाधीश लावणाचा नृत्याविष्कार, सीताहरण पद आणि राम रावण युद्ध थरार, युद्ध थरार, युद्ध थरार. धन्यवाद.
हॅलो, हॅलो. तयार. मंडळ तयार. सुरुवात.
श्री देव भवानी गांगेश्वर महाराज की जय. रंगदेवते माते की लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण.
जय.
लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण.
लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण,
लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण.
लंकेचा रावण आला हा धावून, लंकेचा रावण आला हा धावून,
लंकेचा रावण आला धावून, लंकेचा रावण आला धावून,
लंकेचा रावण आला हा धावून, लंकेचा रावण आला हा धावून,
लंकेचा रावण आला धावून, लंकेचा रावण आला धावून.
रावणाने रूप हे गोसावी घेऊन, रावणाने रूप हे गोसावी घेऊन,
रावणाने रूप हे गोसावी घेऊन, रावणाने रूप हे गोसावी घेऊन,
रावणाने रूप हे गोसावी घेऊन, रावणाने रूप हे गोसावी घेऊन,
रावणाने रूप हे गोसावी घेऊन, रावणाने रूप हे गोसावी घेऊन.
निघून चालला पंचयावटीला, निघून चालला पंचयावटीला,
निघून चालला पंचयावटीला, निघून चालला पंचयावटीला.
सीतामाई गुंफेत गुंफेत ही होती, सीतामाई गुंफेत गुंफेत ही होती,
सीतामाई गुंफेत गुंफेताई होती, सीतामाई गुंफेत गुंफेताई होती.
रावण बोलाया बोलाया लागला, रावण बोलाया बोलाया लागला,
रावण बोलाया बोलाया लागला, रावण बोलाया बोलाया लागला,
रावण बोलाया बोलाया लागला, रावण बोलाया बोलाया लागला,
रावण बोलाया बोलाया लागला, रावण बोलाया बोलाया लागला.
भिक्षा ही वाढावी वाढा गोसाव्याला, भिक्षा ही वाढावी वाढा गोसाव्याला,
भिक्षाई वाढावी वाडा गोसाव्याला, भिक्षाई वाढावी वाडा गोसाव्याला,
भिक्षा ही वाढीते वाढी गोसाव्याला, भिक्षा ही वाढीते वाढी गोसाव्याला,
वाडी ते वाडी गोसाव्याला, भिक्षाई वाडी ते वाडी गोसाव्याला.
लंकेचा रावण आला हा धावून, लंकेचा रावण आला हा धावून.
लंकेचा रावण आला धावून, लंकेचा रावण आला धावून.
लंकेचा रावण आला हा धावून, लंकेचा रावण आला हा धावून.
लंकेचा रावण आला धावून, लंकेचा रावण आला धावून.
लंकेचा रावण. हर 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 महादेवाचा सर्वश्रेष्ठ भक्त म्हटला की लंकाधीश रावणाकडे पाहिलं जातं.
महादेव, महादेव.
रावण हा प्रकांड पंडित होता. रावणाला चारही वेदांचं ज्ञान प्राप्त होतं. सर्व विद्यांमध्ये रावण हा निपुण होता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रावणानं स्वरचित असा शुभ शिवतांडव स्तोत्र म्हटलं. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिका डमड्डमड्डमड्डमड् निनादवट्टवर्मयं चकार चंड तांडवं तनोतु नः शिव शिवम्. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रावणाला इंद्रजाल, मायावी शक्ती, संमोहन, तंत्रमंत्र या शक्ती प्राप्त होता. रावण हा देवांप्रमाणे 64 कलेमध्ये निपुण होता. रावणानं आपल्या भक्तीच्या आणि शक्तीच्या सामर्थ्यावर 33 कोटी देवांना बंदीखान्यात ठेवलं होतं. नुसतंच बंदीखान्यात नाही, तर त्यांना तशी कामही लावलेली होती. वायूनं लंका झाडून काढायची, मेघानं सडा टाकायचा. ब्रह्मदेवानं, सृष्टी निर्माता ब्रह्मदेवानं दरबारामध्ये दररोज पंचांग सांगायचं. नऊ ग्रहांच्या तर पायऱ्या केल्या होत्या. सर्वांना छळणारा शनिदेव याला त्याने पालथा घातला होता. आणि रावण दररोज दरबारामध्ये येताना शनिदेवाच्या पाठीवर पाय देऊन यायचा. असा दरारा होता लंकाधीश रावणाचा. रावण दररोज 7 तास पूजा करायचा. कैलासी राणी शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ विना शंभो मज कोण असा महाकाल भक्त लंकाधीश रावण. रावणाची लंका ही स्वर्गापेक्षाही सुंदर होती, म्हणूनच म्हणतात रम्य ही स्वर्गाहून लंका, रम्य ही स्वर्गाहून लंका, रम्य ही स्वर्गाहून लंका. हिच्या कीर्तीचा सागर लहरी नादविती लंका, रम्य ही स्वर्गाहून. रामभक्त हनुमान की भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता, रामदूता प्रभंजना, रामदूता प्रभंजना.
जय.
प्रभू श्री रामचंद्र की
जय.
हे धर्म आणि अधर्माचं युद्ध सुरू झालं. दोन महाबली योद्धांचा रणसंग्राम सुरू झाला. युद्धम युद्धम युद्धम. रावणाच्या या असुरी शक्तीपुढे प्रभूंचे बाण व्यर्थ जात आहे, निष्फळ होत आहे. रावण पुन्हा युद्धाला तयार. रावणाच्या या युद्धसिंहापुढे काही सुचेना. रावणाची युद्धसेना संख्या होती 72 करोड, तर प्रभूंकडे लगभग 10 लाख वानर सेना होती. प्रभूंच्या या मायावी शक्तीपुढे प्रभूंना काही सुचेना. दोन महाबली योद्धांचा रणसंग्राम सुरू आहे. प्रभू रावणाच्या हृदयात बाण मारू शकत होते, पण रावणाच्या हृदयात सीतेचा वास होता आणि सीतेच्या हृदयात प्रभूंचा वास निरंतर आहे. आणि प्रभूंच्या हृदयात तर सर्व सृष्टी सामावलेली आहे. आणि जर या अवस्थेत बाण मारला तर सर्व ब्रह्मांडाचा विनाश होईल, असे प्रश्न प्रभूंना पडत होते. दोन महाबली योद्धांचा रणसंग्राम सुरू आहे. हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की, ये रामायण है पुण्य कथा श्री राम की. जम्बूद्वीपे भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्ष एक नगरी है विख्यात अयोध्या नाम की. यही जन्मभूमि है परम पूज्य श्री राम की. ये रामायण है पुण्य कथा श्री राम. दोन.
महाबली योद्ध्यांचा रणसंग्राम सुरू आहे. युद्धम, युद्धम, युद्धम. रावणाचा संवाद होणार तो कसा? प्रभूंना प्रश्न पडला. आणि असे प्रश्न पडत असताना रावणाचे बंधू विभीषण, रावणाचे बंधू विभीषण प्रभूंना म्हणतात, प्रभू, ब्रह्माजीच्या वरदानाने रावणाच्या बेंबीत अमृत आहे. प्रथम आपण अग्निशस्त्राचा वापर करून नाभीतील अमृत सुकून टाका, मग ब्रह्मास्त्राचा वापर करा, तेव्हाच रावणाचा अंत हा निश्चित आहे. आणि प्रभूंनी सांगितल्याप्रमाणे राम राम राम, हर हर महादेव. धन्यवाद.